धुळे जिल्ह्यात नव्याने अमृत संस्थेच्या कार्यालयाची स्थापना करण्यात आली राज्य शासनाच्या स्वायत्त संस्थेचे म्हणजेच महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या नवीन संस्था कार्यालयाचे उद्घाटन अमृतचे राज्य व्यवस्थापक दीपक जोशी व व विभागीय उपव्यवस्थापक मंगेश काडिलकर यांच्या शुभ करण्यात आले उद्घाटन प्रसंगी राजेंद्र कानडे प्रज्ञोत कुलकर्णी योगेश ऐरे विलास चंद्रात्रे ओंकार जोशी सुहास जोशी हे उपस्थित होते सदर कार्यालय उदयपुरातील गोंदू रोडवरील शनी मंदिराजवळ सरगम पालनी येथे सुरू करण्यात आले आहे धुळे जिल्ह्यातील अमृत संस्थेची वाटचाल प्रगतीच्या दिशेने होईल असा विश्वास दीपक जोशी व विजय जोशी यांनी व्यक्त केला जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर हेमंत पाठक यांना आगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या अमृतच्या आगामी काळात कार्यालयांच्या माध्यमातून लाभार्थींना याचा फायदा नक्कीच होईल असे सांगितले जिल्ह्यातील लक्षित गटातील सर्व समाजबांधवांनी अमृत योजनेच्या माहितीसाठी आणि लाभ मिळवण्यासाठी धुळे जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर हेमंत पाठक यांच्याशी संपर्क साधावा असे आव्हान देखील या प्रसंगी करण्यात आले सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर हेमंत पाठक शेखर कुलकर्णी कृष्णा देशपांडे यांनी विशेष परिश्रम घेतले आहे मी डॉक्टर हेमंत पाठक धुळे जिल्हा अमृतचा जिल्हा व्यवस्थापक म्हणून मी या ठिकाणी कार्यरत आहे धुळे जिल्ह्यामध्ये कालच आपण धुळे जिल्ह्याच्या अमृत संस्थेचं या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि काल कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अमृतचे राज्य व्यवस्थापक हे दीपक जोशी सर त्यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन एक धुळे जिल्ह्यासाठी खूप विकासाची बाब आहे धुळ्यात अमृतच्या माध्यमातून ब्राह्मण राहो राजपूत राहो गुजराती समाज राहू हो, यलमार समाज राहू हो, समाज राहो या सगळ्या व्यक्तींना अमृतच्या माध्यमातून विविध योजनातून आपण लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहे तरी धुळे जिल्ह्यातल्या या सर्व लक्षित गटातील अल्पसंख्याक जे आर्थिक मागासले लोकं आहेत त्यांच्या यांनी सर्वांनी ह्या योजनेच्या माध्यमातून अमृताचा फायदा घ्यावा आणि अमृत कार्यालयाची कॉन्टॅक्ट करावा की ता ता करा मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो